नमस्कार, मी ओमकार आणि आज आपल्यासोबत आहेत श्री महालक्ष्मी करवीर निवासिनी अंबाबाई mahalaxmimandir येथील हक्कदार श्री पूजा श्री केदार मुनीश्वरजी.
नमस्कार.
नमस्कार. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत mahalaxmimandir येथील नवरात्र उत्सवामध्ये ज्या ज्या प्रकारच्या पूजा होतात त्या कशा पद्धतीच्या असतात, याबद्दल सर्व काही माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्ते.
mahalaxmimandir येथे नवरात्रीमध्ये पूजा कशा कशा प्रकारे असतात, काय सांगू शकतो?
जर सर्वात प्रथम आपण समजून घेतलं पाहिजे की नवरात्र हा उत्सव शक्तीचा म्हणजे देवीच्या उपासनेचा मोठा उत्सव आहे आणि वर्षभरामध्ये भारतीय परंपरेमध्ये 4 नवरात्र प्रामुख्यानं देवीचे असतात. त्यातलं अश्विन नवरात्र, ज्याला आपण शरद ऋतूमध्ये येणारं नवरात्र असल्यामुळे त्याला शारदीय नवरात्र असं म्हणलं जाते, हे बहुसंख्य लोकांकडून साजरं केलं जातं. कारण हे दुर्गेचं म्हणजे महिषासूर मर्दिनीच्या रूपाच्या ह्याचं नवरात्र म्हणून गणलं जातं. आणि प्रत्येकानं आपल्या घरामध्ये जी कुलदेवता असेल प्रत्येक व्यक्तीच्या घरामध्ये त्याची उपासना या नवरात्रामध्ये प्रामुख्यानं केली जाते. त्यामुळे संपूर्ण भारतभर मोठ्या संख्येनं हे नवरात्र साजरं केलं जातं. हे या अश्विन नवरात्राचं वैशिष्ट्य मानलं पाहिजे. करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई हे भारतामध्ये जी प्रमुख 51 शक्तिपीठ आहेत त्यामधले एक प्रमुख शक्तिपीठ मानलं जातं. जेव्हा दक्षांनी यज्ञ केला आणि त्यामध्ये सतीनं आपल्या पित्यानं बोलवलं नाही म्हणून स्वतःहून गेल्या आणि यज्ञामध्ये आपल्या देहत्याग केला, तेव्हा सतीचा देह घेऊन भगवान शंकर संपूर्ण भारतभर फिरू लागले आणि त्यांचा क्रोध शांत व्हावा म्हणून भगवान श्री विष्णूंनी सतीच्या देहाचे सुदर्शन चक्रानं तुकडे केले. ते शरीराचे विविध तुकडे सतीच्या हे संपूर्ण भारतभर विखरून पडले आणि जिथं जिथं हे तुकडे पडले तिथं तिथं एक एक शक्तिपीठ निर्माण झालं. अशी ही शक्तिपीठांची कथा आहे. त्यामध्ये या ठिकाणी करवीर क्षेत्रामध्ये सतीचे नेत्र म्हणजे देवीचे डोळे पडले असं मानलं जातं. त्यामुळे एक भारतातलं महत्वाचं असं शक्तिपीठ आहे कोल्हापूर.
तसंच आता नवरात्रीमध्ये विशेष दिवस कोणते आणि त्यामध्ये कुठल्या कुठल्या पूजा केल्या जातात?
संपूर्ण नवरात्र हा शक्तीच्या उपासनेचा महत्वाचे 9 जरी दिवस असले तरी कोल्हापुरामध्ये स्थानिक पद्धतीचा जर विचार करता तर त्र्यंबोली देवी म्हणून जे आपल्या कोल्हापूर शहराच्या पूर्व दिशेला टेंबलाबाईची जी टेकडी, आपण कोल्हापुरी भाषेमध्ये त्याला टेंबलाबाईची टेकडी म्हणतो, त्या त्र्यंबोली देवीची जी यात्रेचा दिवस आहे हा ललिता पंचमीचा दिवस मानला जातो. आणि त्या दिवशी करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई ही सर्व लवाजम्यासह त्र्यंबोलीच्या भेटीसाठी जाते. हा एक महत्वाचा दिवस आहे. त्यानंतर सर्व नवरात्रामध्ये अष्टमी, ज्या दिवशी देवीनं महिषासुराचा वध केला असं मानलं जातं, त्यामुळं अष्टमीला जागराची पूजा ही वैशिष्ट्यपूर्ण पूजा असते आणि अष्टमी एक हा महत्वाचा दिवस मानला जातो. आणि नवरात्रानंतर, नवरात्राच्या समाप्तीनंतर वर्षातल्या 3.5 मुहूर्तापैकी एक शुभ मुहूर्त दसऱ्याचा जो आहे हा एक महत्वाचा दिवस आहे. जरी तो नवरात्राचा भाग नसला तरी नवरात्र उत्सव 9 दिवसापेक्षा तो पौर्णिमेपर्यंत चालत असतो. आणि दसऱ्याच्या दिवशी करवीर निवासिनी महालक्ष्मीची अंबाबाईची पालखी ही शाही दसरा जो साजरा केला जातो दसरा चौकामध्ये, त्याच्या सीमोल्लंघनाला जाते. असे हे 3 महत्वाचे वैशिष्ट्यपूर्ण दिवस आहेत ज्यावेळी महालक्ष्मी अंबाबाईची उत्सव मूर्ती पालखीतून ही मंदिराच्या बाहेर नेली जाते. त्यातला अष्टमीच्या दिवशी जी नेली जाते त्याला नगर प्रदक्षिणेचा दिवस असं मानलं जातं. पूर्वीचं जे आपलं जुनं कोल्हापूर आहे त्या कोल्हापूरच्या प्रमुख महादरवाजातून बाहेर पडून माधवा रोड, गुजरी, त्यानंतर परत भाऊसिंगजी रोडवरून भवानी मंडपमध्ये छत्रपतींचं जे अंबा देवघर आहे त्यामध्ये देवी विराजमान होते. तिथं छत्रपती घराण्याकडून अष्टमीला देवीची मानाची विडी आणि पूजा केली जाते. आणि तिथून परत बाहेर पडून गुरु महाराज वाडा, इथून पुन्हा बिनखांबी गणेश मंदिर, महाद्वार रोड आणि परत mahalaxmimandir अशी नगर प्रदक्षिणा रात्री 9:30 केली जाते. आणि नवरात्रात 9 दिवस देवीची रोज आवारामध्ये पालखी प्रदक्षिणा असते. असे महत्वाचे दिवस या नवरात्रामध्ये साजरे केले जातात.
आता तुम्ही जे पालखी सोहळ्याचं सांगितलं त्यावरूनच एक प्रश्न विचारतो. जी रोज पालखी महालक्ष्मी मंदिराच्या आवारात निघते त्याबद्दल काय सांगू शकाल?
वर्षातले जे शुक्रवार असतात, 52 शुक्रवार साधारणपणे येतात नवरात्रात, कमी जास्त 2 शुक्रवारी नवरात्र येत असतात. त्यामुळं वर्षभरात दर शुक्रवारी पालखी, नवरात्रामध्ये 9 दिवस पालखी असते. त्यानंतर जे 5 पौर्णिमा येतात सलग नवरात्रानंतर, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष आणि माघ या 5 पौर्णिमांना 5 दिवस पालखी असते. त्यानंतर होळी पौर्णिमेचा गॅप घेऊन पुन्हा एकदा चैत्र पौर्णिमेला अंबाबाईचे रथोत्सव असतो, त्यावेळेला रात्री पालखी होते रथ उत्सव झाल्यानंतर. अशा प्रकारे नवरात्रातले 9 दिवस, वर्षातल्या 6 पौर्णिमा आणि दर शुक्रवार अशी देवीची पालखी निघत असते.
धन्यवाद.
अजून एक असं विचारायचं आहे की करवीर निवासिनी अंबाबाई हिचे भक्त सर्वत्र आहेत, तर एक प्रथा आहे की तिरुपतीला जाऊन आल्यानंतर अंबाबाईचं दर्शन घ्यावं, याबद्दल लोकांना बरंच माहिती नाही, त्याबद्दल.
ही मुळात बरेचदा खूप गैरसमज होतात की अंबाबाई महालक्ष्मी आहे का अंबाबाई आहे, तर दोन्हीही एकच आहे आणि ही आदिशक्ती आहे. म्हणजे बरेचदा गैरसमज, ही शिवपत्नी आहे का विष्णुपत्नी आहे का काय आहे, तर ही आद्यशक्ती मानलेली आहे ना, ती शिवपत्नी आहे ना विष्णुपत्नी आहे, ती परब्रह्म स्वरूप मुख्य जिच्यापासून हे सर्व विश्वाची उत्पत्ती झाली अशी आद्य लक्ष्मी आहे आणि महालक्ष्मी आहे आणि तिच्यातून या सर्व देवता निर्माण होतात. आणि करवीर महात्म्याचा उल्लेख केला किंवा तिरुपतीचं जे व्यंकटाचल महात्म्य, स्वतः तिरुपतीनं सुद्धा इथे येऊन देवीची उपासना केल्याचे आपल्याला उल्लेख आढळून येतात. याचा विचार करता देवीच्या उपासना करणाऱ्यामध्ये विष्णूची पूजा करणारे, शंकराची पूजा करणारे आणि शक्तीची उपासना करणारे, जे भारतात तीन प्रमुख संप्रदाय आहेत प्रचलित, शैव, शाक्त आणि वैष्णव, या सर्व संप्रदायाची लोक ही करवीर निवासिनी महालक्ष्मीची त्यांच्या त्यांच्या भावानं आराधना आणि उपासना करत असतात. आणि एक प्रकारे हा सांप्रदायिक अभिनिवेश बाजूला ठेवून एकात्मतेचा संदेश आपण कोल्हापुरातनं देतोय या उपासनेच्या माध्यमातून. आणि त्यामुळं अशा कोणत्याही वादात पडणं हे चुकीचं आहे आणि सर्व ही रूप भगवंताची एकच आहे आणि शेवटी परब्रह्म स्वरूप एक आहे अशी आपली हिंदू धर्माचं तत्वज्ञान सांगते. त्याप्रमाणे जे वैष्णव लोक आहेत, ज्यांच्यामध्ये तिरुपती हा कुलदेवता आहे, ते लोक तिरुपतीचं झालं की महालक्ष्मीची दर्शन घेण्यासाठी येत असतात.
आणि महालक्ष्मी मंदिरामध्ये जे जे भाविक येतात त्यांच्यासाठी प्रसाद किंवा राहण्याची व्यवस्था या सगळ्या गोष्टी कोल्हापूरमध्ये आहेतच. त्याबद्दल मंदिराकडून काही काही गोष्टी प्रसादाची वगैरे व्यवस्था केली जाते, त्याबद्दल थोडक्यात साठी.
आता मंदिरामध्ये दोन महत्वाचे घटक आहेत की पश्चिम महाराष्ट्र देवस्थान व्यवस्थापन समिती आणि श्रीपूजक. श्रीपूजकांचं काम आहे की देवीचे जे नित्य उपचार असतील, आरती असेल, पूजा बांधणं असेल, त्या सर्व गोष्टींची जबाबदारी परंपरेनं हक्कदार श्रीपूजकांच्या वरती आहे. आणि मंदिराबाहेरचं व्यवस्थापन, लाईट, पाणी, भाविकांच्या सुविधा ही शासन नियुक्त जी कमिटी आहे ती केली जाते. त्यांच्याकडून आता लाडू प्रसाद वगैरे या पद्धतीने उपलब्ध केलं जातोय. आणि आपण शहरात असल्यामुळं त्यांचं अन्नछत्र वगैरे अशा पद्धतीचं नियोजन आता जो महालक्ष्मीचा आराखडा होईल त्यामध्ये देवस्थान समितीचं नियोजन चालू आहेच.
बर.
परंतु पहिल्यापासूनच करवीर क्षेत्रामध्ये महालक्ष्मी धर्मशाळा असतील, अन्य यात्री निवास असतील किंवा अन्य संस्था असतील, ह्यांच्या मार्फत प्रसादाची सोय केली जाते.
बरोबर. कारण इथे येणारे सर्व भाविक त्यांच्यासाठी ही माहिती खूपच उपयुक्त ठरेल. कारण इथं आल्यानंतर लोकांना बरेच वेळा माहिती नसतं की प्रसाद असतो नसतो किंवा राहण्याची व्यवस्था असते की नसते. त्या निमित्तानं आपल्याला हे कळले. अजून एक मला विचारायचं आहे की जो आता आराखडा नवीन तयार होतोय महालक्ष्मी मंदिरासाठी विकास आराखडा, त्यामध्ये काही काही गोष्टी आता तलाव जो एक आपला आहे तो आणि बाकीच्या काही काही गोष्टी आहेत ज्यामध्ये काही काही सुधारणा होणार, त्याबद्दल आपल्याला काय माहिती आहे?
प्रत्यक्षात आत्ता जो मंजूर आराखडा झालेला आहे हा मंदिराच्या आवारामध्ये जी मंदिराची मूळ रचना होती ही मधल्या काही आक्रमणाच्या काळामध्ये त्याचा विध्वंस झाला आहे आणि त्यानंतर नैसर्गिकरित्या काही आपत्ती असतील त्यामुळे जे काय मंदिराचं नुकसान झाले त्याचं पूर्ववत वैभव करून देणं प्राप्त आणि मूळ मंदिर कसं असेल त्या पद्धतीनं त्याचं पुनर्संवर्धन करणं, पुनर्रचना करणं या पद्धतीच्या साठी ते पहिला जो टप्पा आहे. त्यामध्ये महालक्ष्मी मंदिरामध्ये जे ज्या जुन्या भागांचं दुरुस्तीची आवश्यकता आहे ते पुरातत्वीय जे काही नियम नियमावली आहेत संवर्धनाच्या त्याच पद्धतीनं पुनर्रचना करून जसं पूर्वी होतं त्याच मापाचं त्याच पद्धतीची पुनर्रचना करून मंदिराची डागडुजी आणि संवर्धनाचं महत्वाचं काम या टप्प्यामध्ये घेतलं जाईल. बाहेर जो आराखडा राबवण्यात येणार आहे हा दुसऱ्या टप्प्याचा भाग असेल. यामध्ये नागरिकांशी, तिथल्या व्यापाऱ्यांशी शासनाच्या विविध पातळीवर चर्चा सुरू आहे आणि त्यामध्ये त्या व्यापाऱ्यांनी त्यांच्या काही अडचणी आहेत, नागरिकांच्या काही अडचणी आहेत आणि शासन त्या सोडवण्यावर प्रयत्नशील आहे. त्यातनं सुयोग्य मार्ग काढून शासन महालक्ष्मी मंदिराचा बृहद आराखडा करेल हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. परंतु हा आराखडा करताना भक्तांची चांगल्या पद्धतीनं सोय व्हावी. आपण एक मध्यवर्ती ठिकाण आहे शहराच्या, त्यामुळं गाडी पार्किंग हे आणि इथले वर्षानुवर्ष परंपरेनं राहणारे नागरिक यांच्या लोकांची गैरसोय न होता भक्तांची सोय व्हावी या पद्धतीनं आराखडा राबवला जावा असं मला श्रीपूजक म्हणून वाटतं.
बरोबर. आणि एक आता थोड्या दिवसापूर्वीच आई अंबाबाईची जी वज्रलेप वगैरे या गोष्टी झाल्या आणि त्यानंतर मूर्तीचं संवर्धन जे करण्यात आलं, त्या संवर्धनामध्ये काही काही गोष्टी करण्यात आल्या मूर्तीबद्दल.
2015 साली मुख्य म्हणजे संवर्धन करण्यात आलं रासायनिक संवर्धन प्रक्रियेद्वारे.
तर मूर्तीचं काळ जर इतिहास संशोधकांच्या आणि अभ्यासकांच्या मध्ये 10व्या शतकातली ही मूर्ती असावी, म्हणजे साधारण 1000 पेक्षा जास्त वर्ष या मूर्तीचं प्राचीनत्व दिसून येतं. आणि या पूर्वीच्या काळापासून देवीच्या वरती अभिषेक होत आलेत वगैरे. परंतु पुरातत्व खात्याचं म्हणणं आहे की मूर्ती ठिसूळ वगैरे काही स्वरूपाची नसून वरचा जो पृष्ठभाग असतो वर्षानुवर्षाच्या पाण्याच्या वापरानं थोडा
हा. कला.
त्याची झीज होत असती नैसर्गिकरित्या, त्यामुळे ती कमी व्हावी हे रोखण्यासाठीची संवर्धन प्रक्रिया ही काही कालावधीनंतर करावी लागल.
करावी.
कारण जसं आपण बिल्डिंग सुरक्षित राहण्यासाठी किंवा हे साठी काही कालानंतर सातत्यानं आपण त्याची डागडुजी करत असतो, कारण प्रत्येक गोष्टीला नैसर्गिक झीज आहे, त्याप्रमाणे दगडाला देखील नैसर्गिक झीज आहे. त्यामुळं देवीच्या मूर्तीच्या झीज होण्याचं प्रमाण आहे त्याची गती कमी व्हावी हा त्यातला मुख्य उद्देश असतो संवर्धनाचा.
हा.
आणि त्या पद्धतीचे जे तंत्रज्ञ आहेत ही त्यांची जी पुरातत्वीय पद्धत आहे त्या पद्धतीनं ते रासायनिक संवर्धन करत असतात. त्या प्रत्यक्ष कृतीमध्ये श्रीपूजक म्हणून आमचं फक्त त्यांच्याकडं पूजाविधी करून मूर्ती त्यांच्याकडे हस्तगत केल्यानंतर ते त्यांच्या पद्धतीनं वैज्ञानिक दृष्टिकोनातून, शास्त्रीय दृष्टिकोनातून ते काम करत असतात. आणि त्याचा मुख्य उद्देश हा की मूर्तीची झीज होण्याचं प्रमाण कमी व्हावं, त्यामुळे मूर्ती सुस्थितीत आहे असं त्यांचं मत आहे. त्यामुळं प्रत्यक्षात काही नैसर्गिक झीज असणार आहे ती आपण सर्व भाविकांनी त्याचं नैसर्गिकरित्या काळाचा परिणाम म्हणून स्वीकारलं पाहिजे.
अवलंबून केलं पाहिजे. बरोबर.
आणि त्यामुळे काय कुणाच्या भावावर परिणाम होतोय असं काय भाविकांच्यातून दिसून येत नाही.
हा. नाही, कारण अंबाबाईची मूर्ती ही किती सुंदर आणि लोभसवाणी आपल्या पूर्ण भाविकांना माहिती आहे.
हा, मला माहिती आहे.
आणि श्रीपूजक म्हणून तुम्ही त्याची जी पूजा अर्चा करून जी पूजा बांधणी करता नवरात्रीमध्ये, तर खास करून प्रत्येक दिवशीची पूजा ही वेगळी असते आणि ती बघण्यासारखी असते लोकांसाठी. आणि त्यासाठीच आपल्या पूर्ण शहरामध्ये स्क्रीन बसवून अंबाबाईचं दर्शन दिलं जातं. मग ही जी पूजा बांधली जाते यामध्ये कोण कोण सहभागी असतं आणि ती कशा कशा पद्धतीची तयारी असते आत?
आमच्या परंपरेनं अनेक श्रीपूजकांची मुलं आम्ही लहानपणापासून त्यांना छोट्या छोट्या गोष्टी शिकवत असतो. आणि पिढी दर पिढी पूर्वीच्या काळी मर्यादित साहित्याचा वापर करून आपल्याला पूजा बांधावी लागत होती, पण आज 3D technology आलेली आहे, प्रिंटिंग टेक्नॉलॉजी आहे, फ्लेक्स आहे.
डिजिटल.
या सर्व डिजिटल माध्यमांचा चांगल्या प्रकारे आम्हाला पूजा बांधताना वापर करता येतो. कारण समजा हिमालयाच्या संदर्भातली पूजा आहे तर आम्हाला बॅकग्राऊंडला त्या पद्धतीचं चित्र आणि त्याचं काय मूर्तीला काही धक्का न लागता प्रिंटिंग टेक्नॉलॉजी ती आणि पातळ कागदावर आपण प्लॅस्टिकच्या करू शकतो.
काय नाही. बरोबर.
या सर्व गोष्टी केल्या जातात. नवरात्राच्या पूजेचं नियोजन साधारण 2 ते 2.5 महिने अगोदर सुरू केलं जातं. कोणत्या पद्धतीची पूजा बांधायची आहे, ती जर वेगळ्या स्वरूपात बांधायची असेल तर त्या देवतेचं ध्यान कोणतं आहे, त्याला विशिष्ट रंगाची आवश्यकता आहे का, विशिष्ट शस्त्र किंवा वस्तू, आता सरस्वती असेल तर वीणा असली पाहिजे वगैरे, अशा ज्या सगळ्या गोष्टींच्या आहे त्याची पूर्वतयारी करणे, ती देवीच्या मूर्तीच्या प्रपोर्शनेट, म्हणजे त्याचं जसं तुम्ही म्हटलात की कुठल्याही रंगमंच वर जसं नेपथ्याची आवश्यकता असते तसं तितका बारकाईनं विचार देवीच्या मूर्तीच्या प्रमाणामध्ये या सगळ्या वस्तू बनवून घ्याव्या लागतात.
बरोबर. हा. बरोबर.
त्यामुळं आमच्यातली मुलं एक प्रकारे नेपथ्य, चित्रकला या सगळ्या गोष्टी या पूजेच्या माध्यमातून शिकतायत. त्यांची कला या माध्यमातून तुम्हाला लोकांना, भाविकांना दिसून येते.
ते
आणि एक पूजा बांधायचं कौशल्य असेल, साडी बांधायचं असेल, ती सगळी सजावट करण्याचं असेल, ते एक प्रकारे आमच्या कला गुणांनाच वाव आहे असं म्हणलं तर काही अवघड ठरणार नाही.
बरोबर. कारण हे एक जबाबदारीचं पण काम आहे आणि ती पूजा बांधताना किती काळजी घ्यावी लागत असेल ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे.
होय.
आणि ती पूजा इतकी सुंदररित्या हे सर्वजण बांधतात, त्याबद्दल तुमच्या सर्वांचं खरंच कौतुक आणि खूप आभार. आणि शेवटी जाता जाता एकच प्रश्न विचारतो, महालक्ष्मी अंबाबाईबद्दल काही महत्वाच्या गोष्टी काय सांगू शकाल भाविकांसाठी?
तर देवी ही सर्वांचीच आहे. मगाशी म्हणलं तसं महालक्ष्मी अंबाबाई हा दोन्ही देवता एकच आहेत. त्यांच्या नावात वाद करणं निरर्थक आहे. आणि आपण या परब्रह्म तत्व स्वरूप जाणून ज्याला ज्या रूपात आज आपण गणपतीची विविध रूप बघतोय त्याच पद्धतीनं देवी ही आई आहे. मी आईला वेगवेगळ्या नावानं हाक मारू शकतोय, म्हणून माझं काय आईवरचं प्रेम कमी होत नाही. आपल्याकडे आता अगदी इंग्रजी संस्कृतीचा प्रभाव पडला, आपण आईला मम्मी म्हणायला लागलो, म्हणून त्या मम्मी म्हणणाऱ्या मुलाचं काय आईवर प्रेम कमी होत नाही.
बरोबर.
तोच भाव सर्व भाविकांनी जपला पाहिजे आणि देवीच्या स्वरूपाबद्दल, तिच्या नावाबद्दल कोणताही वाद किंतु मनात न ठेवता सर्वांनी तिच्याकडे आई म्हणून दर्शन घ्यावं आणि आई कृपावंत होऊन सर्वांचं कल्याण करेल याची मला खात्री वाटते.
बरोबर. बरोबर. कारण या राजकारणामध्ये आपण न पडता फक्त एक प्रामाणिक भाविक आणि एक भक्त म्हणून आपण देवीकडे पाहिलं तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला नक्कीच आनंददायी आणि प्रेरणादायी ठरतील, एवढंच मी सांगू शकेन. आणि आज आपल्यासोबत हक्कदार श्री पूजक श्री केदार मुनीश्वरजी होते. त्यांनी आपल्याला इतकी सुंदर माहिती दिली, त्याबद्दल आमचं चॅनल खरं काय यातर्फे मी तुमचं खरंच मनापासून आभारी आणि धन्यवाद मानतो.
धन्यवाद. ही संधी देऊन मला तुम्ही उपकृत केलं की जेणेकरून लोकांच्या मनात विविध शंका, प्रश्न असतात, हे एक निरसन करण्याची एक छोटी संधी दिली. त्यामुळं भक्तांपर्यंत अतिशय सुयोग्य आणि ऑथेंटिक किंवा जे तुमच्या चॅनलचं नाव आहे KharaKay, तर ह्या सगळ्या मागं खरं काय हे ह्या भाविकांपर्यंत पोचल हे मला वाटतं. धन्यवाद.